CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
मी सुभाष खुशालचंद मालपाणी, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी नुकतीच माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब, माननीय नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेब, माननीय खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनीलरावजी तटकरे साहेब व प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे साहेब यांच्या हस्ते मला आता नुकतीच उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नियुक्ती केली. सदरची नियुक्ती झाल्यानंतर मी ह्या महाराष्ट्र राज्यातील जे युवक वर्ग आहेत आणि जे महिला वर्ग आहेत, ज्यांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांना पुढे आणण्याचा मी विशेष प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने असेल, केंद्र शासनाचे काही धोरणं असतील, ते धोरणं किंवा त्याची जी अंमलबजावणी आहे ते तळापर्यंत शासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं होत नाही. त्याबाबत लवकरात लवकर त्याबाबतचा मेळावा घेऊन ज्या त्या जिल्ह्यामध्ये जे जिल्हा महाव्यवस्थापक असतील, MIDCचे अधिकारी असतील, प्रदूषण महामंडळ असेल, विविध योजनेसाठी जे कार्यरत असलेले जे अधिकारी आहेत यांच्याबरोबर बैठक घेऊन ज्या शासनाची योजना आहेत ते तळापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात माझा महत्त्वाचा घटक राहणार आहे ते युवक वर्ग. युवकांना मी आपल्या या माध्यमातून मी संदेश देत आहे की युवकांनी शासनाच्या नोकरीकडे मागं न लागता त्यांनी स्वयंरोजगार होण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावेत. यासाठी मी खास बाब म्हणून तिकडे लक्ष देणार आहे. त्याबाबत लवकरच मी सर्व जिल्ह्यातून युवकांचे, महिलांचे मेळावे घेऊन त्यांना मी प्राधान्यानं स्वयंरोजगारामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आज या सातारा जिल्ह्यामध्ये मी आला असताना या ठिकाणी आमचे मार्गदर्शक RPIचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोकबापू गायकवाड साहेब, त्याचबरोबर आमचे युवा वर्गातले अविनाश माने असतील, त्याबरोबर आमचे सहकारी मित्र माझे दिलीप गायकवाड साहेब आहेत, नंदकुमार माने साहेब आहेत, त्याचबरोबर प्रतीक पाटील, ह्या सर्वांनी मला या ठिकाणी बोलवून माझा जो मान सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचा आभारही व्यक्त करतो.
सर, सातारा जिल्ह्यामध्ये विशेषतः सातारा MIDC actually सलाईनवर आहे. अनेक समस्या आहे MIDCमध्ये. तर काय तुम्ही तुमच्या माध्यमातून काय उपयोग होऊ शकेल MIDCच्या ज्या समस्या सोडवण्यासाठी?
नक्कीच आपण त्या या ठिकाणी मी एक मेळावा घेणार. अशोक बापू असतील, आमचे आता अविनाश माने जे युवा आपण त्यांना संधी देतोय त्या आणि आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत यांच्यामार्फत घेऊन MIDCमध्ये जे काय समजा प्लॉटिंगचे विषय असतील किंवा प्लॉट अलॉट होतात परंतु त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभा राहत नसतील तर ते का उभा राहिले गेले नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चर जे शासन त्यांना जे मंजूर केलं जातं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चरमुळं तिथलं उद्योग उभा राहत नाहीत का, किंवा काय त्या ठिकाणचे मूलभूत अडचणी आहेत हे आम्ही समस्या ते जाणून घेणार आणि ज्या शासनाकडे सोडवण्यासारखे विषय असतील त्यामुळे शासनाच्या माध्यमातून उद्योगमंत्री असतील, आमचे नामदार अजितदादा पवारसाहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करणार.
सुभाष.
आमचे सहकारी मित्र सुभाष मालपाणी यांची उद्योग व व्यापार या आघाडीवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवड झालेली आहे. अजितदादांनी त्यांना पत्र देऊन नियुक्त केलेलं आहे. खरं तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. मात्र जसं आता त्यांनी सांगितलं की सातारा जिल्ह्यामधल्या MIDCमध्ये जे व्यापारी उद्योग जे सलाईनवर आलेले आहेत, जे सीक झालेले आहेत, त्याबाबत त्यांनी प्रयत्न करावेत आणि ते उद्योग पुनर्निर्मिती व्हावी. आणि खरं तर आपण म्हटल्याप्रमाणे तरुण वर्ग जो नोकरीच्या मागे लागलेला आहे तो व्यापाराच्या मार्गाला लागावा, तो इंडस्ट्रीज व्हावा आणि त्यानं व्यापार वाढवत या देशामध्ये ला सक्षम करण्याच्या दिशेने प्रयत्न करावे. आणि सुभाष मालपाणी यांनी जे पद मिळालेलं आहे ते पद खरं तर समाजामधल्या खालच्या स्तरातील लोकांना, विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना एक नवी दिशा देणार आहे आणि त्यांच्या प्रयत्नातनं निश्चितच महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू होईल. आणि सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं सरकारच्या मदतीनं आम्ही अनेक प्रश्न सोडवू शकतो, त्यामुळे ते प्रश्न सोडवण्याची त्यांच्याजवळ धमक आहे आणि म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. मी रिव्हर पक्षाच्या वतीनं त्यांचं या मिळालेल्या म्हणजे रोजगार आघाडीमध्ये त्यांची झालेली नियुक्तीचं स्वागत करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर त्यांनी बारकाईने लक्ष घालावं अशी त्यांना विनंतीही करतो.
नमस्कार, मी अविनाश माने. साताऱ्यामध्ये आज आम्ही मालपाणी साहेबांचं स्वागत केलं, तसंच सत्कारही केला. आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे जे MIDC सलाईनवर आहे त्या MIDCचे काही ठराविक असे अडचणी आहेत की ते आता आम्ही मालपाणी साहेबांच्या माध्यमातून सोडवायचा 100% प्रयत्न करू. आजपर्यंत व्यासपीठ आम्हाला नव्हतं, मालपाणी साहेब आम्हाला व्यासपीठ देत आहेत. मी आता यातून असंही आव्हान करू इच्छितो की ज्यांना कोणाला MIDCत उद्योग व्यवसायाबाबत ज्या ज्या अडचणी आहेत त्यांनी डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधावा. मालपाणी साहेबांथ्रू आम्ही तो विषय राज्य लेवलला मांडू आणि त्याच्यावरती नक्कीच भांडून जी सलाईनवर MIDC आहे ती चांगल्या प्रकारे हेल्दी करू, ही मी आता या ठिकाणी सांगतो.